सलग तिसऱ्या रात्री भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यातील लढाई सुरू आहे. पाकिस्तानी ड्रोन मिसाईल हे जम्मू, जैसलमेर या भागात दिसून आले, जे भारतीय एअर डिफेन्स सिस्टीम S-400ने हाणून पाडले. जम्मू आणि जैसलमेरमध्ये हे ड्रोन हाणून पाडले. हे ड्रोन दिसून आल्यानंतर जम्मू, पंजाब, अमृतसर, पठाणकोट, जैसलमेरसह सीमा भागातील काही शहरांमध्ये ब्लॅकआउट केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे सलग तिसऱ्या रात्री भारत पाकिस्तानमध्ये तणाव दिसून आला आहे. त्यामुळे जम्मू परिसरात सायरन सुद्धा वाजवण्यात आले होते आणि ब्लॅकआउट करण्याचाही सूचना देण्यात आला.
और अपने अपने घर पे चले जाए. सब लोग अपनी दुकानों की, अपने घरों की, अपनी गाड़ियों की लाइटें बंद कर दे और अपने अपने घर पे चले जाए.
पहिल्या रात्री भारताने ऑपरेशन सिंदूर घडवलं. त्यानंतर दुसऱ्या रात्री आधी पाकिस्तानकडून भारतीय लष्करी तळांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करण्यात आला. तो प्रयत्न भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमने हाणून पाडला. त्यानंतर भारताने थेट पाकिस्तानातील महत्त्वाच्या शहरांमध्ये ड्रोन मिसाईलने हल्ले करण्यात आले आणि पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीमच निष्क्रिय करण्यात आली. त्यानंतर पाकिस्तानकडून हल्ला झाल्याने आता भारताकडूनही चोख उत्तर दिलं जाण्याची तयारी केली जाते. आता पुढे काय काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण पाकिस्तानने थेट तिसऱ्या दिवशी हल्ला करणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.